आज Beedमध्ये महायुतीच्या मित्रपक्षाचा स्नेह मेळावा पार पडला, परंतु या मेळाव्याच्या प्रारंभी वाद निर्माण झाला असून कार्यक्रमाच्या ठिकाणी लावलेल्या बॅनर दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचा फोटो नव्हता. ही बाब भाजप कार्यकर्त्यांच्या लक्षात आली असून त्यावेळी त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यानंतर घाईगडबडीत दुसरे बॅनर आणून लावण्यात आले. असा प्रकार घडल्याने याची सर्वत्र चर्चा होत आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडला.
आहे. बाजूच्याच हॉलमध्ये आपल्या सर्वांच्या स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन स्नेहभोजन करावं अशी आपल्याला विनंती आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांना नम्र निवेदन आहे. बाजूच्या हॉलमध्ये आपल्या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण त्या ठिकाणी आहे. बाजूच्याच हॉलमध्ये आपल्या सर्वांच्या स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन स्नेहभोजन करावं अशी आपल्याला विनंती आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांना नम्र निवेदन आहे. बाजूच्या हॉलमध्ये आपल्या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण त्या ठिकाणी.